मुंबई आणि पुण्यापासून काही अंतरावर असणारं सातारा अनेकांच्या आवडीचं ठिकाण. ऋतू कोणताही असो, सातारा कधीच इथे येणाऱ्या कोणाचाही हिरमोड करत नाही. अशा या साताऱ्यामध्ये एक कमाल ठिकाण आहे. श्रावण सरींना सुरुवात झाली की त्याच दरम्यान या ठिकाणाला वेगळंच नूर येतो आणि पाहता पाहता एका वेगळ्याच दुनियेत आल्याची अनुभूती इथे येताच होते. हे ठिकाण आहे कास पठार. जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या कास पठारावर दरवर्षीप्रमाणे यंदाही काही दुर्मिळ फुलांना बहर येण्यास सुरुवात झाली आहे. जुलै महिन्यात झालेला मुसळधार पाऊस आणि त्यानंतर न मिळालेली उघडीप यामुळे इथं आता काही प्रमाणात फुलांचे टावे पाहायला मिळत आहेत. कास पठारावर यंदाच्या वर्षी तब्बल सात वर्षांनी फुलणारी टोपली कारवी ही सुद्धा बहरल्यामुळे यंदा तिचं दर्शन ही पर्यटकांना घडणार आहे. याशिवाय लहान मोठी अनेक आकाराची आणि रंगाची फुलं या कास पठाराचं सौंदर्य येत्या काही दिवसात वाढवताना दिसतील. तर दरवर्षी हजारो पर्यटक या कास पठाराला भेट देत असतात आणि निसर्गाची मुक्त हस्ताने उधळण असणाऱ्या या ठिकाणाला डोळे भरून पाहतात. सप्टेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हे पठार पूर्णपणे रंगीबेरंगी फुलांनी फुलून जाईल. तर इथं तुम्ही स्वतःचं वाहन तर इथे तुम्ही स्वतःच्या वाहनाने पोहोचणार असाल तर मुंबईपासून हे अंतर आहे दोनशे ऐंशी किमी, म्हणजे साधारण सहा तासांचा प्रवास. पुण्यापासून कास पठार गाठायचं झाल्यास एकशे पंचवीस किमी अर्थात साधारण अडीच तासांचा प्रवास करावा लागतो. इथं पोहोचण्यासाठी मुंबई बंगळूर महामार्गावरून वाट धरत सातारा एक्झिट पकडणं हा सोयीचा मार्ग.